दोन्ही भाऊ स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी एकत्र, आमदार निरंजन डावखरे. दोघे भाऊ एकत्र येत आहेत, हे नेमके मराठी माणसाच्या हितासाठी की स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी? निवडणुकीच्या तोंडावर हे दोघे एकत्र येऊन मराठी माणसांना एकत्र करत आहेत, परंतु स्वतःची मुलं मात्र बाहेर देशी शिकायला पाठवतात. यामुळे हे मराठी माणसाच्या नक्की हिताचं आहे का, हे मराठी माणसाने ओळखावे, असा टोला आमदार निरंजन डावखरे यांनी लगावलाय.
नाही, दोन्ही भाऊ एकत्र येत आहेत याच्याबद्दल तर एक उत्सुकता पण लोकांमध्ये आहे. पण विषय असा आहे की मराठी भाषा हा विषय घेऊन ते एकत्र येत आहेत आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावरती एकत्र येत आहेत. त्याच्यामुळे याच्यामध्ये एकत्र येण्यामध्ये खऱ्या अर्थाने मराठी माणसाचं हित आहे का स्वतःच्या पक्षाचा स्वार्थ आहे, हा प्रश्न सर्वसामान्यांच्या मनात निर्माण होतो. कारण आपली मुलं आपण बॉम्बे स्कॉटिशला शाळेला शिकायला पाठवतो आणि आपण मराठीबद्दलचं या इकडे पुरस्कार करतो. खरं तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमाने, माननीय मोदीजींच्या माध्यमाने आणि माननीय फडणवीस साहेबांच्या माध्यमाने झालेलं आहे. त्याच्यामुळे मराठी माणसाच्या मागे ताकदीने उभं राहणारा जर कुठला पक्ष आहे तर तो भारतीय जनता पार्टी आहे.
तर मनसेच्या कार्यकर्त्यांनी भारतीय ज्या एका परप्रांतीय उद्योजकाने राज ठाकरे यांना आव्हान केलं होतं, त्यांचं कार्यालय तोडलं आहे. कसं बघताय? मराठी माणसाचं फक्त तोडफोड करणं हाच काम आहे?
नाही, खरं तर मराठी भाषेचा अवमान जो करेल त्याला योग्य ती शिक्षा ही निश्चितपणे होईल. पण कायदा सुव्यवस्था कोणी हातात घेण्याचं त्याला काही कारण नाही आणि त्याच्यामुळे कोणाला याच्या संदर्भातली तक्रार असेल तर त्यांनी याच्या संदर्भातला गुन्हा नोंदवावा. कायदा सुव्यवस्था आणि आपले पोलीस कर्मचारी हे सक्षम आहेत त्या त्या व्यक्तीला तसं धडा शिकवण्यामध्ये.
तर मराठी मराठी असं केल्यामुळे कुठेतरी मराठी मतांमध्ये विभाजन होऊन मराठी लोकांचं नुकसान होईल असं वाटत नाही का आपल्याला?
ते मी मगाशी आपल्याला ते सांगितलं की मराठी माणसाला फक्त राजकारणापुरतं आणि वोट बँक फक्त बघण्याचं हे आता बंद करावं. मराठी माणूस हा हुशार आहे, त्याला चांगलं काय वाईट काय, कोण योग्य आणि कोण अयोग्य हे कळतं आणि त्याच्यामुळे फक्त मराठी भाषेचा आव आणायचा आणि त्याच्यासाठी आपण सत्तेत असताना काहीही केलं नाही हेही लोकांना माहिती.
SIP सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? 15 वर्षांचा अनुभव असलेल्या, 1700हून अधिक समाधानी ग्राहक आणि 50 कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. SIP, SWP, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. 5100हून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, NCDs and corporate FDs. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.